जागतिक डास दिवस निमित्त डास निर्मूलन कार्यक्रम व जनजागृती रॅली अभियानाची सुरुवात. अमरावती सार्वजनिक आरोग्य विभाग, महानगरपालिका अमरावती तसेच जिल्हा हिवताप कार्यालय अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर विशाल काळे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी मनपा अमरावती व डॉक्टर शरद जोगी, जिल्हा हिवताप कार्यालय अमरावती यांच्या मार्गदर्शनाखाली जागतिक डास दिवस आरोग्यवर्धिनी राधानगर येथील प्रगती शाळेत साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान अमरावती महापालिकेचे शहर साथरोग अधिकारी डॉक्टर रुपेश खडसे यांनी भूषवले, तर या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर काशिफ शहा, वैद्यकीय अधिकारी आरोग्यवर्धिनी राधानगर तसेच प्रगती शाळेचे केंद्रप्रमुख श्री अमोल सर यांनी भूषवले. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी श्री हैदर अली, आरोग्य निरीक्षक यांनी भूषवले. व्यासपीठावर विराजमान असलेले सर्व मान्यवरांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक श्री हैदर अली, आरोग्य निरीक्षक यांनी केलं. तसेच त्यांनी प्रास्ताविकामध्ये डासांच्या जाती तसेच डासांपासून होणारे आजार, त्याची लक्षणं व प्रतिबंधात्मक उपाययोजना याविषयी सखोल माहिती दिली. तसेच गप्पी मासे डासअळी कसे खातात याचे प्रात्यक्षिक त्यांनी करून दाखवले. माशांची मादी कशामध्ये अंडी घालतात याची मुलांना विचारणी केली असता मुलांनी स्वच्छ पाण्यामध्ये व स्थिर पाण्यामध्ये डास अंडी घालतात असे चौथीच्या विद्यार्थ्यांनी उत्तर दिले. अमोल सर, केंद्रप्रमुख प्रगती शाळा यांनी डासांचा पण जागतिक दिवस साजरा केला जातो हे पहिल्यांदाच ऐकण्यात आले असल्याचे उद्गार त्यांनी आपल्या संबोधनामध्ये दिले. तसेच आजचा हा कार्यक्रम शाळेमध्ये घेऊन मुलांपासून तर त्यांच्या पालकांपर्यंत या कीटकजन्य आजाराची जनजागृती या कार्यक्रमाच्या माध्यमातून होत आहे, त्याबद्दल त्यांनी या कार्यक्रमाची प्रशंसा केली. डॉक्टर रुपेश खडसे, शहर साथरोग नियंत्रण अधिकारी अमरावती यांनी लहान मुलांना तसेच कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करण्यापूर्वी उपस्थित सर्व कर्मचाऱ्यांचे व आशांचे मनसोक्तपणे कौतुक केले. त्यांनी आपल्या संबोधनातून डासांचा नायनाट कसा केला जाईल तसेच प्रत्येक नागरिकांनी आपली वैयक्तिक जबाबदारी म्हणून दूषित कंटेनर खाली केले तर नक्कीच घेतलेल्या कार्यक्रमाचं फलित होईल असं भाकीत त्यांनी केलं. कोणताही ताप अंगावर न काढता आपल्या जवळील दवाखान्यात डॉक्टरांना दाखवा, जेणेकरून त्यावर उपाययोजना होतील. डॉक्टर रुपेश खडसे यांनी लहान मुलांच्या प्रश्नाची उत्तरे दिली. खेळीमेळीच्या वातावरणामध्ये लहान मुलांनी अपेक्षित उत्तरे देऊन आणि प्रश्न विचारून कार्यक्रमाची शोभा वाढवली. डॉक्टर रुपेश खडसे यांनी जागतिक डास दिवस आपण का साजरा करतो याविषयी सांगितलं. सर्व मान्यवरांचे संबोधन झाल्यानंतर प्रगती शाळेतून पारिजात हॉस्पिटल मार्गे मेन रोडपर्यंत जनजागृती फेरी काढण्यात आली. या दरम्यान पारिजात हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर भूपेश भोंड, बालरोगतज्ञ यांनी प्रभात फेरीमध्ये सहभागी होऊन स्थानिकांपर्यंत या जनजागृतीचं महत्त्व पटवून सांगितलं. तसेच प्रत्येक नागरिकांनी आपला परिसर व आपले घर याची स्वच्छता ठेवून साठवलेल्या पाण्यात डासअळी आढळून येत असेल तर त्या खाली केल्या पाहिजे याविषयी मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री दीपंकर बर्डे, आरोग्यसेवक माजी सैनिक यांनी केलं, तर कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन श्री बबन खंडारे, आरोग्यसेवक यांनी केलं. या प्रसंगी शहरी आरोग्य केंद्राचे सर्व आरोग्यसेवक तसेच आरोग्यवर्धिनी येथील सर्व आरोग्यसेवक, आशाताई व ब्रीडिंग चेकर्स उपस्थित होते.